तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यासह शहरालगत बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. दिवसाही शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यास भीती वाटतीये. अनेक जनावरं, शेळ्या, कुत्रे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. दिवाळीपासून शहरालगत असलेल्या राहणेमाळा, गुंजाळमाळा या परिसरात बिबट्याचं वास्तव्य दिसतंय. शुक्रवारी रात्री गुंजाळ यांचा झाडाला बांधलेला कुत्रा रात्री 8 ते 9च्या सुमारास बिबट्यानं हल्ला करून उचलून नेला. या अगोदरही त्यांची एक शेळी बिबट्यानं फस्त केली होती. या भागातील अनेक कुत्रे बिबट्याच्या हल्ल्यात मारले गेलेत. तर इथं मोठी लोकवस्ती असल्यामुळं सायंकाळच्या वेळेला लहान मुलं घराबाहेर खेळत असतात. आता तर प्राण्यांवर हल्ला झालाय. मात्र जर मनुष्यावर हल्ला झाला तर याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल या ठिकाणच्या नागरिकांनी केलाय. तेव्हा वन विभागानं तातडीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, त्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
21 तारखेपासून वाघ इड मुक्कामी आहे आमच्या इड 21 तारखेपासून. तर आता त्या दिवशी मला वाटतं 2 दिवस झाले तेव्हा आमच्या योगेश आपाजीचं वासरू नेलं, पोपट विश्वनाथचं कुत्रं नेलं, माझे बी एक शेळी ने बाई आता रात्री कुत्रं नेलंय. तर या अशा पद्धतीनं चाललंय. तेव्हा इड लेकरं बाळ बरं 10 वाजता 9 वाजताच कधी पहाटे आवशी कधी बी म्हणजे त्याला जेव्हा सवड होईल तेव्हा तो हजर इड. तर याचा बंदोबस्त करावा बुवा. ग्रामपंचायत असेल का वन अधिकारी असतील का पोलीस स्टेशन असेल, ज्याच्याकडून त्याचा बंदोबस्त होईल त्यांनी तो बंदोबस्त करावा असं माझी तरी इच्छा आहे बुवा. कारण इड लहान लहान मुलं आहे, लहान लहान पोरं खेळतात इड. आता हे झालं जनावर, 4 जनावर गेलीत, एक वासरू गेलंय गायचं, एक शेळी गेली, यामध्ये 2 कुत्रे गेलेत. आणि मला माणसावर देखील हल्ला होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तो त्या दिवशी फोटो टाकतोय मी आता लगेच, तुम्ही म्हणले ना कुठे येतो फोटो दाखवा, तर त्या वाघाचा फोटो देखील तुमच्या कमी लगेच देतो. तो बसलेला आहे, त्याच्या अंगावर जवळजवळ अख्ख्या पोरांनी फटाकडे टाकले, पण तो जसा हुलकावणे देतोय फटाकड्याला देखील तो घाबरत नाही, असं आहे.
वन विभागाला एवढंच सांगणं आहे की इथं लहान मुलं, लेडीज संध्याकाळच्या वेळेला हे बाहेर फिरतात, तर वन विभागाला एवढंच म्हणणं आहे का वन विभागाने येऊन इथं पिंजरा लावावा आणि हे जे कोणचे प्लॉट घेले ते ग्रामपंचायतनी त्यांना नोटीस बजावून त्यांना साफसफाई करायला लावावी अशी नम्र विनंती.
9:30च्या सुमारास, जास्त लांब नाही, राणेमाळा परिसर म्हणजे गुंजाळमाळा परिसरात भाऊसाहेब तुकाराम गुंजाळ यांच्या घरापासून जात असताना जर मला वाघाचा आवाज आल्याने मी दचकलो. तिथे दचकून बघितलं तर वाघच होता तिथे. आणि त्यानंतर मी घरी जातात तर नंतर मला नंतर थोड्या वेळाने असं कळलं की त्यांच्या शेळीवरती हल्ला झाला.
त्यानंतर परत माझ्याच घराच्या शेजारला योगेश गुंजाळ यांची वासरू आणि ते भीतीनं भीतीनं ते पण मृत्युमुखी पडले. असं अधिकाऱ्यांना विनंती आहे की इथे पिंजऱ्याचा बंदोबस्त करावा. आणि इथे लहान लहान मुलं खूप असतात, कारण माझाही मुलगा 4 वर्षाचा आहे, ते बाहेर खेळतात संध्याकाळी. तर अशा प्रकारे ते वारंवार आज कुत्र्यावर केला, शेळीवर केला, उद्या आमच्या मुलांवरही हल्ला होऊ शकतो. तर मला विनंती आहे की त्यांनी जेरबंद एखादा पिंजरा लावण्यात यावा अशी विनंती.
आणून लावून.
वन विभागाला इतकीच आमची विनंती असेल की गुंजाळमळा या परिसरामध्ये बिबट्याचा वावर खूप वाढलेला आहे, त्यामुळे पिंजरा या ठिकाणी लावावा आणि बिबट्याला जेरबंद करावे.
या ठिकाणी घरांच्या मागे मोकळे प्लॉट असून त्यामध्ये मोठमोठी झाडं वाढली आहेत. बिबट्यासाठी मोठं लपण इथं तयार झालंय. त्याबरोबरच शेतीही असल्यामुळं बिबट्या या ठिकाणी मुक्कामी असतो आणि रात्रीच्या वेळी तो बिबट्या या ठिकाणच्या लोकांना दिसतोय. शिवाय त्यानं आतापर्यंत अनेक कुत्रे, पाळीव प्राणी यांचा फडशा पाडलाय. ग्रामपंचायतीनं देखील यामध्ये लक्ष घालून ज्यांचे कुणाचे हे प्लॉट्स आहेत त्यांना साफ करण्यास सांगावेत, अशी ही मागणी या ठिकाणच्या रहिवाशांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C News Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.